बी बू बू बे बै बो बौ बा बॅ बो.
आणि हे?
घा घाम.
हे काय आहे?
जिने.
घाम जिरवणे, कष्ट करणे, याला काय म्हणतो आपण?
घालणे.
वाक्य प्रचार.
झुंडी उडणे.
आणि हे?
हे वाला कसं आहे तिकडे?
मग ते विरामचिन्ह.
पी.
काय आहे ते?
विरामचिन्ह.
विरामचिन्ह. आणि हे रवींद्रनाथ टागोर यांनी काय लिहिलं?
ज. जनगण मन.
मोहम्मद इक्बाल, सारे जहासे अच्छा.
अच्छा.
गीत रामायण कोणी लिहिलं? गदी माडगुळकर. गे माये भू कोणी लिहिलं?
सुरेश भट.
भट. हा, हे गण गोत, व्यापार उदीम, स्थिर स्थावर, व्रत वैकल्य.
हे वाला. गण गोप. उदीम. शाग.
सागरातील किल्लाला काय म्हणतो आपण? दुर्ग. गाण्यातील तान.
पाचू.
आणि अरे हे शेवटी येते ना, हे इथं कशाला लावलं ग? बरोबर लाव ना. गाण्यातील तान लकेर, भाषण करणारा वक्ता, हिरव्या रंगाचा रत्न, त्याला काय म्हणतो आपण? पाचू. वा वा, बढिया बढिया तयार केलं.
11, 11, 17, 20, 32, 32.
11. वा वा, बढिया बढिया.
इनाम घर.
कोरडे, हे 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 इकडे येते.
पक्षी.
कोरडे ओले, ज्ञान अज्ञान, राजेशाही प्रजासत्ताक, गुलाम मुक्त. वा बढिया. इनाम,
इजार घर.
इनाम बक्षीस. गृहाला काय म्हणतो? घर.
इजाम घर.
ग्रह सूर्यमालेतील गोल आणि प्रामाणिकपणा इमान. वा. बालकवीला त्र्यंबक ठोंबरे, केशवसूत कृष्णाजी केशव दामले, रानकवी नाधो महानोर, बी गुप्ते.
बालप्रिय. कवी. बी.
पेरू, पेरूला काय म्हणतो? चिकू.
चिकू. आंबा.
आंबा, हा सीताफळ, पपई.
केळी. सीताफळ. पपई. पपई.
हा, आणि हे काचेसारखा काय असतो? ठिसूळ. काच कसा असतो?
ठिसूळ.
बाण, बाण कसा असतो?
बाणा.
रबर कसा असतो? रबर
रबर चिवडा.
चिवट. आणि खारी खार कशी असते?
चिपट.
चपळ. आंब्याचं अनेक वचन आंबे.
पकड. पापड.
कामगारचं कामगार. तारीखचं अनेक वचन.
पीक.
हे काय वचन बदल? तारखा तारखा, भाकरी भाकऱ्या, पकड पापड.
भाकऱ्या.
हा ठीक आहे. इकडचं माया, हा धनदौलत, काळ मृत्यू, पण वैज्ञा प्रतिज्ञा तीर, कृपण उदळ्या.
पापड. पितळ पीक. पीक.
वा वा. एकाक्ष.
कवी कवीशीय.
एकाक्ष हा कावळा असतो. रूप नरेश, रावा शुक, तनुजा पुत्री.
सगळ्यांनी लिहून घ्या.
चिमणीचे घरटे, कोळ्याचे जाळे, पोपटाची ढोली, हत्तीचा अंबरखाना. वा, बढिया केलं तुम्ही तर. कवीच्या विरुद्ध कवयित्री, बैलच्या विरुद्ध गाय, एडका मेंढी, उंट सांडणी.
ऊसाची काथरी धड.
वा वा वा, छान छान.
ऊसाची.
चलो स्माइल प्लीज. बैठो बैठो. हा, छान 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 बनवलं. वा वा वा, क्या बात है, बढ़िया. ये क्या कर रहे तुमने? कितने लिखे दिखाओ. गुणाकार भागाकार तुझे दाखव का. वा वा, हे याच्यावरून केलं का तयार? दाखव दाखव, कार्ड कार्ड कसं कसं काय तर दाखव, करून दाखव. एक 40 40 एक करून दाखव प्रॅक्टिकल.
पेन देवा.
हां, 40 भागिले 5.
5 10 5 15 5 26 5 5 25 5 30 5.
वा वा, बढिया बढिया, क्या बात है. हे तू केलं का? हा, याच्यानं भागाकार लवकर करता येईल का? भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी करता येईल का?
करता येते.
हिला करता येईल का? हिला तुला आलं का ग?
मी ना मी केले ना.
अरे वा, क्या बात है, टाळ्या वाजवा. हा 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 हा, हिला हिला आनंद, हा हा आनंद आनंद कर्रा. तू केलं का रे मदन? वा वा, मदनला येत नव्हतं वाटते पहिले, हे ना? बेरीज वजाबाकी भागाकार येते मदनला.
हा, येते ना.
मदनला येते. आरुषीला? आरुषी, भागाकार येतो का गुणाकार येतो? भागाकार नाही येत. हां, ठीक आहे ठीक आहे. हां, तुमचं काय आहे? तुमचं दाखवा. अजून अजून करा चांगले मस्त. हां, ही कोण? तू केलं का ग? वाच काय आहे? तो बैल छान आहे. वा वा वा, छान छान.
ज्योती बेसिक आहे.
हां, हे काय तयार करून राहिले आता तुम्ही?
हे सरजी.
अच्छा, एक बनवून दाखवा, दुसरं दुसरं बनवून दाखवा.
सर, आम्हाला द्या ना.
ते
ते मुलगा.
अरे तेच मुलगा कसं येईन? अनेक वचन आहे ना.
त्याने हे.
हां, ठीक आहे. तो मुलगा छान आहे असे वाक्य तयार करा आणि आपापल्या वहीमध्ये लिहून दाखवा. त्याच्यामध्ये गणिताचे पण वाचन करायचे, गणिताचे अंक टाकायचे त्याच्यामध्ये चारही ठिकाणी, एकक, दशक, शतक, हजार, आणि ते वाचन करायचं आणि वहीवर लिहायचं.
सर, आम्हाला हे पाहिजे.
ठीक आहे.
सर, हे आम्हाला पाहिजे.
तसंच इंग्रजीचं पण.
सर, आम्हाला हे पाहिजे.
हो हो.
सर.
प्रश्नाच्या चिन्हाजागी कोणते अंक असले?
3.
काय आलं? 3. वाच अजून. शेती.
शेती कोण करतो?
बाबा.
शेतकरी. बाबा करते का शेतकरी करते रे? तुमचे बाबा करतात. हा, बरोबर. अजून एक वेळ वाच.
जसे केरी आंबट ते मिरची.
कैरी. हा. तसे मिरची, कैरी आंबट असते तर मिरची कशी असेल? हा, मिरची तिखट. हा, तिखट येते का पाय? वा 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 वा, आला आला आला, शाबास शाबास, बढिया. हा? किती लिहिले रे? जोरात हिरवा काय लिहिलं? अरे वाक्य तयार कर.